नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. आजच्या भागामध्ये काय नवीन एपिसोड आला आहे आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, बाबा आणतील अधिपतीसमोर भुमेश्वरीचं सत्य. मित्रांनो, भुमेश्वरीने अक्षराला काढल्या घराबाहेर, पण हे सर्व बाबा आणि अधिपतींना कळू नये म्हणून ते अक्षराच्या स्वागतची तयारी करते. तेव्हा बाबा येतात आणि हे सर्व सजावट पाहून चकित होतात. तेव्हा बाबा भुमेश्वरीला विचारतात, सुनबाई कुठे? भुमेश्वरी बोलते, सुनबाई अजून आल्या नाही, हे सर्व मी त्यांच्यासाठीच केलंय. पण बाबाला भुमेश्वरीच्या अशा वागण्यावर काही विश्वास बसत नाही. तिकडे दुसरीकडे अक्षराला एक फोन येतो आणि विचारतो, ओळखलं का? तेव्हा अक्षरा नाही बोलते. मग तो अक्ष म्हणून एक नाव सांगतो. मात्र आता अक्षरा बोलते, मॅट. तितक्यातच तो माणूस एकदा मागे बघ. मात्र अक्षरा मागे बघते तर अक्षराचा मित्र असतो. ते जवळ येतात. तितक्यातच अक्षराला चक्कर येतात. तितक्यातच मॅट तिला सावरतो आणि मिठीत घेतो. तेव्हा अधिपतीला पार्कमध्ये अक्षरा दिसते, पण अक्षराला मात्र अनोळखी माणसाच्या मिठीत बघून तो खूप चक्क होतो आणि विचार करू लागतो. इराताई जे काही सांगत होते ते सर्व खरं होतं. मास्तरीनबाईच्या आयुष्यात कोणी नवीन व्यक्ती आला आहे. पण तितक्यातच अक्षराचे बाबा रिक्षा घेऊन येतात. पण मात्र बाबाला तिथं बघून अधिपतीला खूप आश्चर्यचकित होतं आणि बाबा अक्षराला घेऊन दवाखान्यात जातात आणि अधिपतीही घरी जातो. तेव्हा भुमेश्वरी अधिपतीला विचारते, अधिपती सुनबाई कुठे? त्या नाही आल्या. मात्र अधिपती म्हणाला, येणार पण नाही. तेव्हा बाबा बोलतात, हे काय बोलतोय तू? हो मी मास्तरीनबाईला आता नाही, हो मास्तरीनबाई आता नाही येणार, कारण मास्तरीनबाईच्या आयुष्यात कोणी नवीन व्यक्ती आला आहे आणि मी हे सर्व माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. मात्र बाबाला काही विश्वास बसत नाही की सुनबाई असं करतील. पण बाबा म्हणतात, आई आपल्याला तर अक्षराच्या आईने सांगितलं होतं की सुनबाई घरला येणार, पण हे सर्व ऐकून अधिपती अक्षराला भेटायला जाईल हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.